ओझर परिसरातील दहावा मैल पुन्हा ठप्प, तासनतास वाहनचालक अडकले रस्त्यात. ओझरजवळील 10व्या मैल परिसरामध्ये आज पुन्हा एकदा तीव्र वाहतूक कोंडी निर्माण झाली. काही दिवसांपूर्वीच अशाच प्रकारची परिस्थिती उद्भवली होती आणि प्रशासनाने यापासून धडा घेतला असं वाटत असतानाच आज पुन्हा शेकडो वाहनचालक आणि प्रवासी तासनतास रस्त्यावर अडकून पडले. वाहतुकीची कोंडी तब्बल 2 ते 3 किलोमीटर अडकली होती. वाहतूक कोंडीमागील प्रमुख कारणांमध्ये दयनीय रस्त्यांची अवस्था, अपुऱ्या सिग्नल सुविधा, बेकायदेशीररित्या उभ्या केल्या जाणाऱ्या वाहनांची संख्या आणि वाढत्या वाहन संख्येचे अपुरे व्यवस्थापन यांचा समावेश असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. अचानक निर्माण झालेल्या या गोंधळामुळे प्रवाशांचा संताप ओसंडून वाहत होता. आम्ही दरवेळी याच समस्येला सामोरे जातो. पोलीस येतात, थोडा वेळ कोंडी सोडवतात आणि कायमस्वरूपी उपाययोजना होत नाही, अशी प्रतिक्रिया एका वाहनचालकाने दिलेली आहे. स्थानिक नागरिकांनी महामार्ग पोलीस आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडे कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. बातमी प्रसिद्ध झाल्यावर थोड्या दिवसांसाठी पोलिसांची उपस्थिती दिसते, पण काही दिवसातच ती गायब होते, अशी खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.